ताई, असे एक एक मुलं आहेत, परदेशात राहतात, पैसे खूप पाठवतात, पण आई वडील आजारी पडले किंवा आजारी पडून वृद्धाश्रममध्ये वारले तर त्यांच्या अंतिम संस्कारासाठी सुद्धा येत नाहीत. तिकडून पैसे पाठवतात आणि म्हणतात तुम्हीच तिकडे अंतिम संस्कार करा. काय म्हणायचं हो याला? कसलं मातृपितृदेव आणि कसलं काय? मी ज्या ठिकाणी लग्न करून जाणार आहे त्या ठिकाणी डस्टबिन नको. प्रेक्षक हो, डस्टबिन म्हणजे आई वडील. ते आई वडिलांना, सासू सासऱ्याला डस्टबिन म्हणतात. काय चाललंय, आपली संस्कृती कुठे चालली? म्हणून संस्कृती जपली पाहिजे. या वृद्धाश्रमामध्ये मी माझ्या वडिलांना ठेवलं होतं आणि आता मागच्या ओल्ड एज होम मध्ये जे तू पैसे भरलेले आहेत ते तू पैसे परत घेऊ नकोस, ते तुझ्या उपयोगी येतील, कारण तुझा मुलगा तुला तिथे ठेवेल. आपल्या घराण्याची ही परंपरा आहे. समजा तुम्हाला एखाद्या ठिकाणी जायचं आहे, परदेशात जायचं आहे आणि आई वडील वृद्ध आहेत, त्यांना तुम्ही कॅरी ऑन करू शकत नाही किंवा घेऊन जाऊ शकत नाही, अशा वेळेला तुम्ही आमच्याकडे आणून ठेवा ना.
पण तात्पुरतं, म्हणजे काही वेळेकरता.
तात्पुरतं, काही वेळेकरता. मग तुम्ही महिन्यासाठी ठेवा, 10 दिवसासाठी ठेवा, कायमचं नाही.
कायमचं नाही. मातृ पितृ देवो भव हा संदेश आपले कटके गुरुजी आपल्याला नेहमीच देत असतात, पण याला अनुसरून तुम्ही लोकांसाठी काही सेवा करता का?
हो, मातृ पितृ देवो भव याचा अर्थ असा आहे की माझ्या आई वडील यांनी सुख समाधानाने राहावं, त्याच्यासाठी ही प्रार्थना आहे. पण आपण नुसतीच प्रार्थना कधी कधी बोलतो, पण आपल्या आईवडिलांचा आपण विचार करत नाही. आता मातृपितृदेव याविषयी मला गोडवा निर्माण होण्याचं एक अजून एक कारण झालं की मी लहान असतानाच माझी आई वारली. त्यामुळे एखाद्याला जी गोष्ट नसते त्याच्याबद्दल जास्त आपुलकी निर्माण होते. त्यामुळे माझ्या मनात सर्वसाधारणपणे वयस्कर स्त्रीकडे जेव्हा मी बघतो तेव्हा मला आईच दिसते. आणि जेव्हा एखादी स्त्री अडचणीत आहे, वयस्कर, 50तली 60तली, आणि तिला त्रास होतोय, तेव्हा मात्र मला यातना होतात. म्हणून मी विचार केला की आपण एक वृद्धाश्रम निर्माण करावा आणि त्या हिशोबाने Relife naturopathy and old age home आम्ही सुरू केलं. म्हणजे रिलाईफ ओल्ड एज होम वृद्धाश्रम इथे आता आपण जिथे बसलेलो आहे पुढे हा सगळा वृद्धाश्रमच आहे भाग. तर इथे करण्याचा उद्देश एक होता सर्वसाधारण वेल एज्युकेटेड लोक आपल्या आईवडिलांना वृद्धाश्रममध्ये ठेवत नाहीत. हायर एज्युकेटेड लोक आपल्या आईवडिलांना वृद्धाश्रममध्ये ठेवतात. डिफरन्स बिटवीन समजून घ्या, well educated and higher educated, सुशिक्षित आणि उच्च शिक्षित.
हा हा
जे सुशिक्षित आहेत दिवसभर भांडतील, पण संध्याकाळी पुन्हा गोळ्या मिळ्याने जेवायला बसतील. आणि हायर एज्युकेटेड काय करतात? तुझं माझं पटत नाही ना, तर जाऊ दे, तू तिकडे राहा, मी इकडे राहतो. मी एक गोष्ट नेहमी सांगत असतो, जेव्हा आमच्याकडे कधी फोन येतो आमच्या वडिलांना किंवा आईना इकडे ठेवायचं आहे, तेव्हा मी एक गोष्ट नेहमी सांगत असतो. कोणाकडे तरी फोन येतो आणि फायनलाइजसाठी माझ्याकडे फोन येतो. मग माझ्याकडे फोन आल्यानंतर मी त्यांना एक गोष्ट नेहमी सांगत असतो, प्रेक्षक हो, आपण सुद्धा ही गोष्ट व्यवस्थित समजून घ्या. ताई, एक मुलगा होता, त्या मुलाचा विवाह झाला, 4 महिने झाले. त्या मुलाची आई आधीच गेली होती, फक्त एक वडील होते, बाबा होते. त्या मुलाचा विवाह झाल्यानंतर 4 महिन्यानंतर तो मुलगा बाबांना म्हणाला, बाबा माझ्या पत्नीला तुम्ही आवडत नाहीये, तर तुम्हाला मी एखाद्या ओल्ड एज होममध्ये ठेवतो. त्यानुसार दुसऱ्या दिवशी आपण जायचंय असं म्हणाला. दुसरा दिवस आला, बाबांना गाडीत घेतलं, बाबांचे कपडे घेतले आणि त्यांनी त्याच्या गावापासून 20-25 किलोमीटर अंतरावरती एक ओल्ड एज होम होतं, वडिलांना तो ठेवणार होता. त्या ओल्ड एज होम पर्यंत गेले सुद्धा, परंतु बाबा गाडीतून खाली उतरायला तयार होईनात. बाबा म्हणाले, मला ह्या वृद्धाश्रम मध्ये ठेवू नकोस, या गावापासून अजून एक 25 किलोमीटर अंतरावरती एक ओल्ड एज होम आहे, वृद्धाश्रम आहे, त्या ठिकाणी मला ठेव. मुलगा म्हणाला, बाबा काय मूर्खपणा आहे, मी पैसे भरले, फीज भरले, डिपॉझिट भरलंय, इथे पण राहायचं आहे आणि तिथे पण राहायचंच आहे ना, ते सुद्धा ओल्ड एज होम आहे आणि हे सुद्धा ओल्ड एज होम आहे. परंतु बाबा ऐकेनात. बाबा म्हणाले, मला तिथेच राहायचं आहे. मुलाचा नाईलाज झाला, बाबांना पुन्हा गाडीत बसवलं आणि पुढच्या 25 किलोमीटर अंतरावरच्या एका ओल्ड एज होममध्ये बाबांना घेऊन गेले. ओल्ड एज होम आल्यानंतर बाबा स्वतः उतरले, स्वतःची बॅग घेतली आणि एका रूममध्ये जाऊन बसले आणि म्हणाले, मी इथं राहतो, तू आता इथून निघून जा. पण मुलाला राहवलं नाही. मुलगा बाबांसमोर बसला आणि बाबाला म्हणाला, बाबा मला एक कळत नाहीये, मागचं ओल्ड एज मध्ये तिथे मी सगळे पैसे भरलेले आहेत, तुम्ही तिथे का नाही राहिला आणि इथे स्वतःहून राहायची तयारी का दर्शवताय? ताई, हे उत्तर अतिशय महत्वाचं आहे. बाबांनी मुलाच्या खांद्यावरती हात ठेवला, म्हणाले, बाळा मागच्या ओल्ड एजमध्ये मी का राहिलो नाही ते सांगतो आणि या ओल्ड एजमध्ये मी का राहतोय ते सांगतो. नीट लक्ष देऊन ऐक. या वृद्धाश्रमामध्ये मी माझ्या वडिलांना ठेवलं होतं आणि आता मागच्या ओल्ड एज होममध्ये जे तू पैसे भरलेले आहेत ते तू पैसे परत घेऊ नकोस, ते तुझ्या उपयोगी येतील, कारण तुझा मुलगा तुला तिथे ठेवेल. आपल्या घराण्याची ही परंपरा आहे. त्यामुळे त्या मागच्या ओल्ड एज होममध्ये तू जे पैसे भरलेले आहेत ते तू रिटर्न घेऊ नकोस. ताई, मी जेव्हा असं त्या मुलांना सांगतो ते मुलं स्तब्ध होतात. मी इकडून जेव्हा हॅलो हॅलो बोलतो तेव्हा ते रडत असतात. काही मुलं तर अक्षरशः रडतात आणि म्हणतात, गुरुजी तुम्ही माझे डोळे उघडले, मी माझ्या वडिलांना नाही सोडणार, परंतु मी त्यांना दुसरा ऑप्शन देतो. समजा तुम्हाला एखाद्या ठिकाणी जायचं आहे, परदेशात जायचं आहे आणि आई वडील वृद्ध आहेत, त्यांना तुम्ही कॅरी ऑन करू शकत नाही किंवा घेऊन जाऊ शकत नाही, अशा वेळेला तुम्ही आमच्याकडे आणून ठेवा ना,
बरोबर. पण तात्पुरतं, म्हणजे काही वेळेकरता.
तात्पुरता, काही वेळेकरता.
हां,
मग तुम्ही महिन्यासाठी ठेवा, 10 दिवसासाठी ठेवा, कायमचं नाही.
कायमचं नाही.
कायमचं आई वडिलांपासून लांब जाऊ नका. प्रेक्षक मित्र हो, जर आपण यंग अवस्थेत असाल तर आई वडिलांसारखं दैवत पुन्हा मिळणार नाही. त्यांची मनोभावे सेवा करा. आपल्याला जर सेवा करता येत नाही तर तात्पुरतं आमच्याकडून आणून ठेवा. तुमची काही अडचण असेल तर महिनाभराने, 15 दिवसाने किंवा तुम्हाला 10-20 दिवसाने पुन्हा तुम्ही तुमच्या आईवडिलांना घेऊन जा आणि आईवडिलांची सेवा करा. ओल्ड एज होम फक्त एकाच एवढ्याच अडचणीसाठी उपयोगात आणा, अशी आपणास नम्र विनंती. ताई, असे एक एक मुलं आहेत, परदेशात राहतात, पैसे खूप पाठवतात, पण आई वडील आजारी पडले किंवा आजारी पडून वृद्धाश्रममध्ये वारले तर त्यांच्या अंतिम संस्कारासाठी सुद्धा येत नाहीत. तिकडून पैसे पाठवतात आणि म्हणतात तुम्हीच तिकडे अंतिम संस्कार करा. काय म्हणायचं हो याला? कसलं मातृपितृ देव आणि कसलं काय? तर वाईट परिस्थिती आहे. तर आम्ही स्वामीच्या माध्यमातून लोकांपर्यंत असं वैज्ञानिक दृष्टिकोनातून समजावून सांगण्याचं कारण हे आहे, कारण आई वडिलांचं ऋण कोणीच फेडू शकत नाही.
खरं.
जगामध्ये एकही व्यक्ती नाहीये की आई वडिलांचं ऋण फेडू शकतो. आणि मेडिकल सायन्स असं सांगतं ताई की मी माझ्या आजोबाच्या पणजोबांच्या शरीरामध्ये बीज रूपाने होतो, असं सायन्स सांगतं.
जर वडील नसते, त्यांनी बीज रूपाने जर तुमचा सांभाळ केला नसता तर तुम्हाला हे शरीर मिळालं असतं का बाळानो? आई वडिलांची सेवा करा. आम्ही वृद्धाश्रम काढलेला आहे म्हणजे आमच्या वृद्धाश्रममध्ये पाठवू नका. आम्हाला बिझनेस करायचा नाही. तुम्ही जर तुमच्या घरी तुमच्या आई वडिलांना जर अतिशय चांगल्या प्रकारे जर सांभाळत असाल तर सर्वच्या सर्व जगातले वृद्धाश्रम बंद व्हावीत अशी मी स्वामींचरणी प्रार्थना करतो. परंतु तुम्हाला काही अडचण असेल तर 10-12 दिवसासाठी आमच्याकडे ठेवू शकता. ही अडचण आपण समजू शकतो, स्वामी सुद्धा समजू शकतात, तुमच्या आईवडील सुद्धा समजू शकतील. ताई, फार अगदी मनोभावे हे सांगावं असं वाटतं आणि फार वाईट परिस्थिती आहे हो जगामध्ये. 1 BHK असतात, 1 RK असतात किंवा मुंबईसारख्या ठिकाणी एका खोलीमध्ये आई वडिलांना, काही ठिकाणी, मी शहराचं नाव घेत नाहीये, मी एक ठिकाणी गेलो होतो तर ती मुलगी म्हणते, मी ज्या ठिकाणी लग्न करून जाणार आहे त्या ठिकाणी डस्टबिन नको. प्रेक्षक हो, डस्टबिन म्हणजे आई वडील, ते आई वडिलांना सासू सासऱ्याला डस्टबिन म्हणतात. काय चाललंय, आपली संस्कृती कुठे चालली? म्हणून संस्कृती जपली पाहिजे. म्हणून अध्यात्म विज्ञानाच्या भाषेमध्ये समजवून सांगावंच लागेल. ती सगळी आपली नैतिक जबाबदारी आहे ताई.
इथे जर का आता तुम्ही जसं आवाहन केलं लोकांना की जर का आई वडिलांना काही काळापुरता इथे ठेवायचं असेल, त्यांची छान काळजी जर का घेतली जावी असं आपल्याला वाटत असेल तर संपर्क कुठे साधावा?
आमचे काही वेबसाईट आहे, Re Life old age home म्हणून वेबसाईट आहे, त्याच्यावरती सगळे आमचे नंबर आहेत. शिवाय गुगलवरती सुद्धा भाऊसाहेब कटके गुरुजी टाकलं तरी येईल किंवा माझ्याशी डायरेक्ट संपर्क साधू शकता. तुम्हाला आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिसतील, त्या नंबरवरून आमच्याशी तुम्ही संपर्क साधू शकता, येऊ शकता. तरी सुद्धा आपण मला कॉल केला तर ही गोष्ट मी तुम्हाला सांगणार म्हणजे सांगणार.
<laughs> आणि जर का आमच्यासारख्या कोणाला इथे येऊन राहायचं असेल, कारण हा आश्रम, हा मठ, स्वामींचा मठ आणि हे वृद्धाश्रम, इतका हा परिसर इतका सुंदर आहे आणि सात्विक आहे, आजूबाजूला सगळे डोंगर आहेत, छान थंडी आहे, हिरवळ आहे, भरपूर झाडी आहे आणि खूप पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स आहेत इथे. सो फक्त आई वडिलांनाच नाही तर आम्हाला सुद्धा नक्कीच येऊन इथे राहायला आवडेल. तर असं शक्य आहे का?
हो हो हो, सेवा करण्यासाठी, स्वामींची सेवा करण्यासाठी जर कोणी आलं तर आम्ही त्यांच्याकडून शक्यतो पैसे घेत नाही, परंतु 500 रुपये लाईट बिल वगैरे या कारणासाठी आम्हाला ते 500 रुपये फक्त पर डेचा आम्ही चार्ज करतो.
अहो गुरुजी, तुम्ही काय बोलताय? आमच्यासारखे लोक जे आहेत किंवा आपल्यात असे अनेक जण आहेत किंवा मी तर म्हणेन सगळेच जण कुठे हॉलिडेजसाठी जातात, बायकोला मुलांना वगैरे सगळ्यांना घेऊन जातात आणि कुठे स्वित्झर्लंडमध्ये वगैरे जातात. तुम्ही हा जर का परिसर बघितलात ना तर आपण जिथे बसलोय तिथे आजूबाजूला सगळे डोंगर आहेत. हे काही स्वित्झर्लंडपेक्षा कमी नाहीये.
<laughs>
सो मला असं वाटतं कितीही पैसे द्यावे लागले तरी चालेल, पण इथे एकदा येऊन राहून बघा, खूप मजा येते.
<laughs> मला तर इथे त्र्यंबकेश्वरचा फील येतो.
हो.
निसर्गरम्य वातावरण आहे, तिन्ही बाजूला डोंगर आहे आणि तिन्ही डोंगराच्या मध्यभागी आपण हा स्वामी समर्थ महाराजांचा मठ स्वामींनी माझ्याकडून करून घेतलेला आहे. तर स्वामींची एक कृपा आहे ती वेगळीच आहे आणि आपल्या सर्वावरती सुद्धा राहो अशी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो.